प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत जेऊर येथे कामगार महिला व पुरुष कामगारांना घर उपयोग संच वाटप. भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार कल्याणकारी योजना अंतर्गत जेऊर येथे कामगार महिला व पुरुष कामगारांना घर उपयोग संच वाटप करण्यात आले व पन्नास लोकांना लाभ मिळवून दिला. आज श्री नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार महिला व पुरुष कामगारांना घर उपयोग संच वाटप करून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. जेऊर येथे आमदार सचिनदादा यांच्या प्रयत्नातून झालेल्या बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेचे कामे आमदार सचिनदादा कट्टर समर्थक मुकेशदादा कांबळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सुभाष हंद्राळ, बूथप्रमुख शिवलिंग वग्गे, देविदास होटकर, बसवराज कोळी, अखिल शेख, विजय शिरगुर, राजू आलुरे व जेऊर येथील कामगार महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते.